नाशिक मनमाड येथे पार पडलेल्या 35वे किशोर किशोरी गट राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत सांगली जिल्ह्याच्या किशोरी संघाने उत्कृष्ट चढाई आणि कबड्डी प्रशिक्षक अधिक पाटील यांच्या मार्गदर्शनाने तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्या संघाचे खेळाडू, संघ प्रशिक्षक अधिक पाटील आणि संघ व्यवस्थापक महेश घोडके यांचे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि सांगली जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींकडून कौतुक केले जाते. किशोर गटात सांगली जिल्ह्याचा पहिला सामना सोलापूर संघाबरोबर झाला. यामध्ये सांगली जिल्ह्याने 51 गुणांनी एकतर्फा विजय मिळवला. दुसरा सामना सांगली विरुद्ध पुणे ग्रामीण खेळण्यात आला. यामध्ये सांगली 22 तर पुणे 32 असा अवघ्या 10 गुणांनी सांगलीचा निसटता पराभव झाला. तिसरा सामना सांगली जिल्हा विरुद्ध लातूर असा झाला. या सामन्यात सांगली जिल्ह्याने 50 गुण मिळवून विजय मिळवला आणि जिल्ह्याचे सांगली संघाने गटातून 2 नंबरने बाद पद्धतीत प्रवेश केला. बाद पद्धतीत सांगली जिल्ह्याची पहिली लढत ठाणे संघाबरोबर झाली. यामध्ये ठाणे या संघाने 32 गुण मिळवले. ठाणेसारख्या बलाढ्य संघाला चितपट करत सांगली जिल्ह्याच्या संघाने 11 गुणांनी विजय मिळवला. उपउपांत्य फेरीत सांगली जिल्ह्याविरोध नाशिक ग्रामीण अशी लढत झाली. यामध्ये सांगली जिल्हा 39 गुण तर नाशिक ग्रामीण 31 गुण. सांगली जिल्ह्याच्या संघाने 8 गुणांनी विजय मिळवून उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत सांगली जिल्ह्याची लढत पिंपरी चिंचवड या संघाशी झाली. सामना अगदी अटीतटीचा झाला. यामध्ये पिंपरी चिंचवड या संघाने 47 गुण मिळवले तर सांगली जिल्ह्याची चढाईपटू सानिका पाटील आणि उत्कर्ष यादव यांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करून संघास 38 गुण मिळवून दिले. तिघात पकड करून 4 गुण तर संघ ऑलआउट करून 3 गुण असे 45 गुण सांगली जिल्ह्याच्या संघाने मिळवले. मात्र सांगली जिल्ह्याच्या संघाचे क्षेत्ररक्षण कमी पडल्याने अवघ्या 2 गुणांनी पिंपरी चिंचवड हा संघ विजयी झाला. तर सांगली जिल्ह्याच्या संघास तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. संघ कमकुवत असताना देखील सानिका पाटील आणि उत्कर्ष यादव यांच्या चढाईच्या जोरावर कबड्डी प्रशिक्षक अधिक पाटील यांनी योग्य मार्गदर्शन करून सांगली जिल्ह्याला तृतीय क्रमांक मिळवून दिला. त्यामुळे सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व खेळाडू, कबड्डी प्रशिक्षक यांच्याकडून किशोरी गट जिल्ह्याच्या संघाचे खेळाडू, संघ प्रशिक्षक आणि संघ व्यवस्थापक यांचे कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.